चला हाय, चला तर एका नवीन व्हिडिओला सुरुवात करू आपण. तुम्ही कालपर्यंत मी याच्या आधी व्हिडिओ टाकलेला आहे, तो कालचा होता. तिच्या पप्पांना मी आणायला गेली होती, मग त्यानंतर खूप पाऊस वगैरे लागला, त्यामुळे काही शूट नाही केलं. त्यानंतर हा आता तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय. तर आता आज मावशी मामीला रुपालीला वगैरे जेवायला सांगितलं आहे, त्यासाठी इथे भात वगैरे मांडलेला आहे आईने. आणि आता आपल्याला जे स्वयंपाक बनवायचा आहे, तर चिकन पण बनवायचं आहे आणि पाटवडीची भाजी पण बनवायची आहे. तर दोन दोन भाज्या बनवायच्या आहे. चला तर आईने अर्धा मसाला करून ठेवलेला आहे, आता मी थोडासा मसाला परत करते. त्यासाठी आधी खोबरं भाजून घेते. आई इथे भाताची तयारी करते आहे. पाणी ठेवलं आईने आधी गरम. चला बघा, मी आता खोबरं भाजून घेते आहे. आणि मग याला आपण बारीक करू मसाल्यामध्ये. मावशी पाटवडी बनवणार आहे ना आई? भाजी भाजी माझी मावशी बनवणार आहे, त्यामुळे फक्त पाटवडीची आणि चिकन आई बनवणार आहे. चला तर आता आमचा पूर्ण स्वयंपाक झालेला होता. मी काही स्वयंपाकाचं पूर्ण शूट केलेलं नाही आहे. आता सगळे स्वयंपाक करून आरामात बसलेले होते. ही आमची बेडरूम आहे, तिथे माझा सगळा पसारा पडलेला होता, माझ्या 4-5 बॅग असल्यामुळे. आणि आता सगळे आरामात बसलेले होते. रुपाली बघा छान दिसते आहे. आणि आता इकडे मामा, बाबा, रुपालीचे मिस्टर, माझे मिस्टर, काकाजी सगळे बाहेर बसले होते, गप्पा मारत होते. अमोल, शिवम वगैरे यायचा होता, त्यामुळे ते वेट करत होते जेवणासाठी. खेल रहे है. वाव मस्त, परीला तर मस्त खेळायला मिळालं. अरे हिरोईनच आहे रे बाबा ही तर. इशू डान्स करून दाखव, कोणती लावणी करणार आहे? लावणी करून दाखव. स्कूलमध्ये नाही ती, हां आता जिथे प्रॅक्टिस करायला जाते तिथे होता. बरं बरं.
कोण आला साहेबाचा?
हाय चला हे सगळे आले आता जेवण करायला.
हाय.
पण हे म्हणत होते की नॉनव्हेज नाही खाणार आहे तू?
चिकन आहे, चिकन नाही नाही,
चिकन नाही खाणार आहे.
चिकन म्हणलं तर फर्स्ट प्रायोरिटी आपली चिकनच आहे, बस, बाकी काहीच नाही.
हे बेसन केलं यांच्यासाठी, बेसन.
नाही नाही, आमच्यासाठी नाही, यांच्यासाठीच आहे. फक्त व्हेज वाल्यासाठी बेसन केलाय, आमच्यासाठी तर फुल नाही, सॉरी,
नाही. मी व्हेजिटेरियन थोडी नाही, मी नॉन व्हेजिटेरियन आहे. मी चिकन पण खाते, अंडा पण खाते.
आमच्याकडे पूर्णपणे नॉनव्हेजच चालतं.
ओके.
फक्त आता जे जे आहे लोक यांच्यासाठी.
हे हे असे जावई लोक राहते ना असे, ते <laughs> चिकन खात नाही यांच्यासाठी.
हा, फक्त फक्त आमच्याकडे एकच जावई आहे.
तिकडे तिकडे बोल, तिकडे बोल, जाऊ
अरे नाही, खाऊन झालं आता.
हा,
हे
कसा
आता काही दिवसानं त्यांना पण आम्ही आमच्याच
हे एकच
नाही, खाऊन सांडून झालं आता.
टेबलावर बसवू.
ते म्हणतात ना,
हे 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 एकच जावई असे भेटले
नाही नाही, काही
काय म्हणतात ते, काय
का जे चिकन खात नाही.
दिवसांनी आम्ही बी ह्याच जावायला आमच्या टेबलावर बसवू नॉनव्हेजच्या. तिथं अंडे वंडे नाही झालं.
नाही होते आता ते सर्व खाऊन आता नाही का ते पुजारी झाला, आधी मांस मटण सर्व झालं.
आम्ही आकाशला जेव्हा सोडायला लावलं.
तर तुम्ही फोर्स करा ना आता, तुम्ही खायला लावा त्यांना.
आता काही दिवस, आता दोन जावई नवीन आले, तिसरे जावई, हे तर जावई जुने झाले,
हा
जुने झालं, नवीन ना करायचं आता.
हो,
पुन्हा एक जावई जुने झाले, पण आता थोडासा वेळ लागेल.
पण बाकी सगळे जावई खातात, फक्त माझ्याकडले मिस्टर खात नाही. त्याच्यामुळे आता थोडासा प्रॉब्लेम होतो.
मी काय म्हणतो,
त्यांच्यासाठी वेगळं बनवलेलं आहे, अंडे बनवले त्यांच्यासाठी. तर
आपण रूम चेंज करूया. येतो कर या ह्या रूम मध्ये,
गरम होत आहे, गरम पंखा एसी पण नाही आहे का?
चाल एसीच्या रूम मध्ये, एसीच्या रूम मध्ये जा.
या रूम मध्ये या. ती सध्या लहानच आहे, ती सध्या लहानच
रिंकू मावशी,
ती सध्या
आहे.
रिंकू मावशी झालं ना आता लग्न करायचं आहे ना आता.
लहान आहे. नाही ना, हे आम्ही रिंकूसाठी मुलगा शोधलाय, पण आम्ही थोडा सस्पेन्स ठेवलाय, म्हणजे काही काही दिवस.
हा हो हो, मला पण माहित आहे, मला पण माहित आहे, मला पण. हा, हिचं इशूचं करून टाकू आपण लग्न.
अरे मी म्हणत होती का?
हा अच्छा, मला वाटलं असं म्हणत आहे की माझं पण लग्न करून द्या.
अरे माझा नंबर नाही आहे.
हा
अरे मी तुला दाखवत होते ना, मी सिगरेट.
अच्छा, लॉलीपॉप खाताय म्हणून सांगत आहे. मला काय वाटलं माझं पण लग्न करा असं म्हणताय.
अरे ई झालं, ई.
रुपाली ताईचं ना. ओके, आमची पली. हाय पली, हाय
हाय. तू काय खाताय? लॉलीपॉप.
असं म्हण. व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब.
अजून अजून अजून. अरे वा, गुड गर्ल. चला तर सगळ्यांचे आदल्या दिवशी जेवण वगैरे झालं होतं आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होते तुम्हाला मी नागपूरला आल्यानंतर, कारण त्या दिवशी रात्री मग मी नंतर काही शूट केलं नाही. मग आम्हाला पण सकाळी लवकर निघायचं होतं, त्यामुळे मी व्हिडिओ पण एडिट केला नव्हता आणि हा लगेच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी इथे घेते आहे. आता उद्यापासून परीची स्कूल पण आहे, त्यामुळे आम्हाला तिची shopping करायची होती. त्यासाठी परीसाठी शूज घ्यायला गेलो होतो, टिफिन बॉक्स, बास्केट सगळं घ्यायचं होतं तिचं. तर त्यासाठी आम्ही शॉपमध्ये गेलेलो होतो. सर्वात आधी आम्ही शूज बघितले, तिच्यासाठी शूज वगैरे घेतले आणि त्यानंतर मग आम्ही बास्केट पण घ्यायला गेलो तिच्यासाठी. टिफिन बॉक्स काही सध्या घेतला नाही आम्ही. चला तर परीसाठी आम्ही ब्लॅक शूज पण सिलेक्ट केले. त्यानंतर आम्ही व्हाईट शूज बघितले, पण व्हाईट शूज तिला ना मोठे होत होते, त्यामुळे आम्ही ते काही घेतले नाही. ते बोलले की तुम्ही 2-3 दिवसांनी या, तुम्हाला अरेंज करून देतो, त्यामुळे व्हाईट शूज काही घेतले नाही. तुम्हाला परीचा स्कूलचा फर्स्ट डेचा व्लॉग पण येईल, नक्की बघा, तुम्हाला आवडेल तो व्लॉग पण मी नक्की टाकेल. आणि आता आम्ही बास्केट घ्यायला गेलो होतो, परीच्यासाठी छोटीशी बास्केट पण बघितली आम्ही.
बॉटल आधीच घेतली होती, त्यामुळे त्याच साईजची आम्हाला बास्केट पण बघायची होती. आणि बघा, शॉपमध्ये खूप सुंदर सुंदर आता छोट्या मुलांची शाळा सुरू होणार आहे, त्यासाठी मस्त बास्केट, बॉटल्स वगैरे विकायला आलेले होते. तर चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आता मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. तुम्हाला परीचा शाळेचा व्लॉग पण नक्की येईल. व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.